आजच्या बौद्धिक सत्रामध्ये व्यासपीठावर उपस्थित उपप्राचार्य डॉ डॉक्टर अवधानी सर, आजचे वक्ते चेतन भगत यांच्या साहित्यातील युवक यावर प्रकाश टाकणारे डॉक्टर दिगंबर कुलकर्णी सर, संत गाडगे महाराज यांच्या साहित्यातील मूल्यदृष्टी यावर भाष्य करणारे डॉक्टर बेंबरे सर आणि लोकशाहीचा चौथा स्था स्तंभ असं ज्याला म्हटलं जातं वृत्तपत्र, त्या वृत्तपत्राचं तटस्थ आणि न्यूट्रल आपल्या अशा भूमिकेतून पत्रकारितेच्या माध्यमातून आणि कृतीतून पोटतिडकीनं जलसंवर्धनाचा संदेश देणारे जे आमचे विद्यार्थी आहेत की भीमराव दिपके सर, कार्यक्रमाधिकारी माळगे सर, जांभळीकर सर, उपस्थित सर्व प्राध्यापक वृंद, बंधूंनो आणि भगिनींनो. पहिला विषय होता चेतन भगत यांच्या साहित्यातील युवक, की युवक काय आहे, युवक काय असायला पाहिजे आणि युवक काय असला पाहिजे या संदर्भातलं भाष्य दिगंबर कुलकर्णी यांनी केलं. जगामध्ये मी याही पूर्वी बोलताना अनेक वेळेला सांगितलंय की जगामध्ये जो कायापालट घडवून आणलेला आहे, अनुकूल बदल घडवून आणलेला आहे, अनुकूल अशा प्रकारचं परिवर्तन घडवून आणलेलं आहे, जगामध्ये जेवढ्या काही राज्यक्रांत्या झालेल्या आहेत त्या राज्यक्रांतीच्या मुळाशी त्या त्या देशातला युवक होता आणि त्या युवकांनी संपूर्ण व्यवस्था बदलून टाकलेली आहे. आणि म्हणून युवक हा कसा असायला पाहिजे तर याविषयीची माहिती आपल्याला दिगंबर कुलकर्णी सरांनी दिली. स्वामी विवेकानंदाचं कोट त्यांनी सांगितलं की शंभर युवक तुम्ही मला द्या, तुम्हाला हवा तशा प्रकारचा अनुकूल अशा प्रकारचा भारत तुम्हाला घडवून आणून देईल. म्हणजे शंभर युवक इतका जबरदस्त कायापालट करू शकतात, कारण युवकांमध्ये ती एनर्जी आहे, युवक युवकांमध्ये ते पोटेन्शियल आहे, तुमच्यामध्ये ते पोटेन्शियल आहे. फक्त ते पोटेन्शियल सकारात्मक दिशेनं वळवलं पाहिजे, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे वळवलं पाहिजे. कारण आज तुम्हाला प्रलोभन देणारे अनेक बाह्य घटक तुम्हाला नकारात्मकतेकडे घेऊन जात आहेत. त्यांनी शॉर्ट रील्सचा संदर्भ सांगितला. आज पदोपदी आम्ही जर लक्षात घेतलं, एखादं हिंदी सिनेमातलं एखादं गाणं हिट झालं तर त्या गाण्यावर शॉर्ट रील करण्याची जणू स्पर्धा इतकी वेगात सुरू होते. एखादं गाणं हिट झालं की अतिशय विक्षिप्तपणे, अतिशय बिभत्सपणे, अतिशय अश्लीलतेनं त्या गाण्यावर शॉर्ट रील्स तयार करून त्या व्हॉट्सॲप सॉरी यूट्यूबवर अपलोड करण्याची स्पर्धा सुरू होते. अगदी चार पाच वर्षाच्या लहान बालिकेपासून पन्नास पंचावन्न वर्षाच्या वृद्धेपर्यंत ही स्पर्धा सुरू असते. मग यावरून लक्षात घ्या आपली वाटचाल किती चुकीच्या दिशेनं चाललेली आहे, कुणीकडे वाटचाल चाललेली आहे. समाज माध्यमाचा कसा योग्य वापर करून घेता येऊ शकतो या संदर्भातही बेंबरे सरांनी यापूर्वी भाष्य केलेलं आहे आपल्या एकाच एक व्याख्यानामध्ये की समाज माध्यमं जी आहेत, ही सोशल मीडिया जी आहे, सोशल मीडियाचा सकारात्मकच वापर करता येऊ शकतो, तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी अनुकूल अशा प्रकारचा वापर त्याचा करून घेता येऊ शकतो. परंतु युवकांमधली ही जी एनर्जी नकारात्मकतेकडे वाटचाल झाली पाहि चालत आहे ती कुठंतरी थांबली पाहिजे. देशभक्तीपर रील्स तयार करा, काहीतरी सकारात्मक रील्स त्याच्यातून तयार करा, परंतु निगेटिव्हिटीकडून निगेटिव्हिटीकडे जाऊ नका. दुसरा, संत गाडगेबा महाराज यांच्या साहित्यातील मूल्यदृष्टी जी सांगितली बेंबरे सरांनी, खरोखरच एक निरक्षर असून आज ज्यांच्या नावानं एवढी मोठी शाळा आणि महाविद्यालय आहेत आणि जे स्वतः कृतीतून त्यांनी सुद्धा जे संदेश दिलेला आहे स्वच्छतेचा मूलमंत्र, मग ते पंढरपूरची वारी असेल आणि स्वच्छतेचा पदोपदी दिलेला सं त्यांनी म्हणजे तत्वज्ञान सांगितलेलं असेल, विचार सांगितलेले असतील, समाजामध्ये अशा प्रकारचं प्रबोधन जे कृतीतून करतात, कृती आणि उक्ती याच्यामध्ये कमीत कमी जे अंतर ठेवतात ते खऱ्या अर्थानं संत पदाला पोहोचतात. आणि त्याच्यापैकी एक हे संत गाडगे महाराज होते, कारण त्यांनी सर्व जे केलेलं आहे ते स्वतः प प्रथम केलेलं आहे, कृती केलेली आहे आणि नंतर त्यांनी समाजाला सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळं तो मूल्य दृष्टिकोन आम्ही अंगीकारणं अंगीकारणं गरजेचं आहे. त्यांची मूल्यदृष्टी, नैतिक दृष्टिकोन, कार्यक्षमता हे सर्व पैलू आम्ही आत्मसात करायला शिकलं पाहिजे, आम्ही आमच्या अंगी भिनवले पाहिजेत. आणि म्हणून तशा प्रकारचं अनुकरण आम्ही आमच्या कृतीतून, आमच्या वर्तनातून दिसून आलं पाहिजे. सरांनी जलसंवर्धनाविषयीची खूप माहिती सांगितली. तुम्हाला हे माहिती असेल, इतिहासामध्ये तुम्ही शिकलेला आहात की मानवी संस्कृतीचा उदयच मुळी नद्यांच्या शेजारी झालेला आहे. भारतातली जी आद्य संस्कृती म्हणून आपण ओळखली जाते सिंधू संस्कृती, म्हणजे मानव हा मानवाकडे वाटचाल करू लागला, मानव या संकल्पनेकडे वाटचाल करू लागला आदिम काळापासून.
तो मुळातच नद्यांच्या शेजारी राहून नद्यांच्या शेजारी राहून ज्यावेळी म्हणजे पू नवाश्म युगामध्ये शेतीचा शोध लागला, शेतीचा शोध लागल्यानंतर मानवाची भटकंती अवस्था थांबली. नाहीतर अगोदरचं मान मानवी जीवन कसं होतं तर भटकंती अवस्थेतलं होतं, भ्रमंती अवस्थेतलं होतं. पोटा पाण्याच्या सोयीसाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सतत तो स्थलांतर करत होता. या स्थलांतर करण्याच्या प्रक्रियेला ब्रेक मिळाला तर शेतीच्या शोधामुळं, आणि शेती बहरली ही नद्याच्या काठांवर, आणि नद्यांच्या काठांवरच जगामध्ये विविध संस्कृत्यांचा उदय झाला. जसं की भारतात सिंधू संस्कृती आहे, इजिप्तमध्ये नाई नाईल संस्कृती आहे, आणखी चायनामध्ये होहँगो नदीच्या काठावर विकसित झालेली संस्कृती. जगात कुठल्याही देशामध्ये जगातील प्रत्येक देशाची संस्कृती अशा पद्धतीनं नद्यांच्या काठावर भरलेली आहे. आणि म्हणून हे पाणी जे मुबलक प्रमाणात आहे, निसर्गानं आम्हाला भरभरून दिलेलं आहे, जवळपास सत्तर एकाहत्तर टक्के पाणी इथं प्र भूतलावर आहे. त्याचा योग्य वापर कसा करायला पाहिजे, त्याचं योग्य नियोजन कसं करायला पाहिजे. कारण आज खरोखरच दिपके सरांनी सांगितल्याप्रमाणे दोन महायुद्ध साम्राज्यवादाच्या अतिरेकातून झाली, परंतु तिसरं महायुद्ध हे पाण्याच्या पाणी या घटकावरून होण्याची शक्यता आहे. पाणी अर्थात समुद्र, त्याच्यावर ज्याचं वर्चस्व अधिक त्याचं साम्राज्य अधिक, हे मध्यकाळातलं सूत्र, मध्ययुगीन साम्राज्यवादाचं सूत्र आता वेगळ्या पद्धतीनं इथं पर्क्युलेट होत आहे. आणि म्हणून जलसंवर्धन, जलसाक्षरता ही सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. जी नाना पाटेकर यांचं फ-, पाणी फाउंडेशन असेल, सत्यमेव जयते कप स्पर्धा असेल, याच्या माध्यमातून जे प्रबोधन चालू आहे त्या प्रबोधनाचा आणि त्या कार्याचा वसा आम्हाला पुढे ठेवता आला पाहिजे. आपण नेहमी इस्रायलचं उदाहरण घेतो की तिथं सर्वात पाणी म्हणजे सर्वात पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु त्या देशातली शेती इतकी विकसित आहे की म्हणजे जगातली अनेक राष्ट्र तिथं त्या त्याचं ट्रेनिंग घेण्यासाठी जातात, आपल्या देशातले तज्ज्ञ तिथं ट्रेनिंग घेण्यासाठी जातात आणि तिथून शिकून येतात. पण होतं काय, त्याचं इम्प्लिमेंटेशन आपल्याकडे होत नाही. तर हे सर्व जे घटक आहेत हे प्रत्येक आजच्या वक्त्यांनी जे सांगितलेलं आहे, युवक असेल, जलसंवर्धन असेल आणि मूल्यदृष्टी असेल, ही सर्व अंमलबजावणीच्या पातळीवर तुमच्याकडून होणं अपेक्षित आहे आणि तु-, तुम्ही करताल अशी माझी रा-, म्हणजे असा माझा तुमच्यावर विश्वास आहे. एवढंच या ठिकाणी मी बोलतो. अ, दुसरा, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की आपल्या मा थर्ड इयरचे कोण आहे तिथं? थर्ड इयरचे किती आहेत? फक्त हात वर का? थर-, थर्ड इयर, थर्ड इयर की ब्लड डोनेशन कॅम्प, रक्तदान शिबिर हे आपल्याला आयोजित करावयाचं आहे. सर्व, जवळपास सर्वच विद्यार्थ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग असावा. या संदर्भात सूचना डॉक्टर माळगे सर देतील.
त्या सूचनेचं आपण सर्वांनी पालन करावं आणि या पद्धतीनं एक हा आपला कॅम्पही आपण यशस्वीरित्या इथं अ, अ, पार पाडला जावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी इथं रजा घेतो. धन्यवाद.